प्रथम आपलं आभार व्यक्त करतो का गेल्या सहा वर्षामध्ये आपल्या लोकांनी मला खूप सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे मला पक्षाने महायुतीने उमेदवारी दिली, त्याबद्दल आपलं सगळं मीडियाचं मी प्रथम स्वागत करतो. गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये करोनाचा काळ एक वर्ष जर सोडला, सातत्यानं पाच वर्षाच्या काळामध्ये मी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. माझ्या काळामध्ये साधारणतः तीन मुख्यमंत्री झाले, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले, त्यानंतर ठाकरे साहेब झाले, उद्धवजी झाले, त्यानंतर शिंदे साहेब. पण आमच्या शिक्षकांसाठी सर्वात जास्त काम सध्या शिंदे साहेबांनी केलं आहे, अर्जुन मला सांगायला आनंद वाटणार आहे.
पण आपण ठाकरे
गेल्या वेळी ठाकरेंकडून खरं तर निवडणूक लढवली होती, तर अचानक काय शिंदे गटात काय?
नाही, मी मागच्या वेळेस ठाकरेंकडून उमेदवार, मी अपक्ष उमेदवार होतो, मला सपोर्ट दिलेला होता.
यावेळी पण सपोर्ट मागितला.
नाही, सपोर्ट वगैरे मागायचं काही काम नाही. आमच्या शिक्षकांचा आग्रह होता का आत्तापर्यंत इतिहासात ह्या सरकारने आम्हाला इतकं दिलं भरभरून का आत्ता यापूर्वी कोणीच दिलेलं नाही. म्हणजे सोळाशे पन्नास कोटी ज्युनियर कॉलेजसाठी दिले, अकराशे साठ कोटी वीस टक्के चाळीस टक्केवाल्यांसाठी दिले. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमचा जुनी पेन्शन योजना एकोणीस वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता, पण हे राज्याचे मुख्यमंत्री यांनी घोषित केलं का येणाऱ्या अधिवेशनमध्ये मागं बावीस डिसेंबरला वीस डिसेंबरला अधिवेशन झालं, त्यात जुनी पेन्शन योजना लागू करू हे सांगितल्यानंतर साडेपाच हजार लोकांना लागू केले. आता एकवीस हजार शिक्षक ला राहिलेले, त्याच्यासाठी पूर्ण शासनाची तयारी आहे. येणाऱ्या सत्तावीस तारखेला जे अधिवेशन आहे त्यामध्ये आमच्या सर्व लोकांना जुनी पेन्शन योजना मिळणार आहे,
पण महाविकास
एबी फॉर्म मिळालाय तुम्हाला?
मिळाला आहे.
पण महाविकास आघाडीकडनं, सॉरी, महायुतीकडनं राष्ट्रवादीला सुद्धा आता जे अर्ज देण्यात आलेला आहे, त्यामुळे महायुतीमध्ये
अजित पवार गटाचे त्यांना देखील एबी
महेंद्र भावसार त्यांचे उमेदवार आहे.
फूट पडली महायुतीमध्ये.
फॉर्म मिळाला.
फूट पडली
असं काही नाही, वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतला जाईल. अजून काही माघारीला बरेच दिवस आहे, बारा तारखेपर्यंत सगळं पिक्चर क्लिअर होईल.
पण आता हेमंत गोडसेंचा अनुभव तुमच्या समोर आहे.
पण अशी देखील चर्चा होती की संदीप गुळवेंना
हेमंत गोडसेंच्या अगदी शेवटच्या वेळेस तिकीट दिल्यामुळे त्या पराभव त्यांना बघावा लागला. तर अगदी शेवटच्या क्षणी जर उमेदवार फायनल होणार असेल महायुतीचा, तर पुन्हा फटका बसेल असं वाटत नाही.
असं कधीच होणार नाही. सातत्याने मला तिकीटपेक्षा मी ह्या ग्राउंड लेवलला काम करतोय. आतापर्यंत Maharashtra त असं एकही आमदार नाही, शंभर आंदोलन केलेले मी आतापर्यंत, शंभर, आणि असंख्य प्रश्न सोडवलेले. त्याच्यामुळे आत्ता म्हणता येणार नाही, गेल्या सहा वर्षापूर्वी दुसऱ्या दिवशी माझी उमेदवारी फायनल झाली. त्याच्यामुळे मला एव्ही फॉर्म तर महत्त्वाचीच गोष्ट आहे, पण मी सातत्याने संपर्कात आहे. उत्तर Maharashtra मध्ये
हेमंत आप्पाही दहा वर्ष
पण
उत्तर
हेमंत
पण अशी
Maharashtra
आप्पाही दहा वर्ष जनतेमध्ये होते, तेही कामच करत होते, तरी देखील जो विलंब झाला त्याचा फटका बसलाय. तुम्हालाही शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाली.
प्रत्येक इल प्रत्येक इलेक्शनची पद्धत अलग असते. आमचं सुशिक्षित मतदान आहे, लिमिटेड मतदान आहात. मी प्रत्येकाच्या घरोघरी गेलो, प्रत्येकाच्या शाळेत गेलो, प्रत्येक लोकांचे प्रश्न सोडवले. त्याच्यामुळे जनमतामध्ये माझं सगळ्यात जास्त कौल आहे.
तुमचे बंधू सोबत नाहीये नरेंद्र दराडे.
पण अशी पण
नाही नाही ही नाही नाही असं काही म्हणता येणार नाही. त्यावर आम्ही एक मिटिंग घेऊन, फॅमिलीची मिटिंग घेऊन त्याच्यावर योग्य ते डिसिजन आज त्याच्या बारा तारखेपर्यंत बघत राहायचं.
काम करतील.
पण अशी देखील चर्चा आहे की
आणि शिवसेना या तिघही पक्षाकडनं जे एबी फॉर्म देण्यात आलेला आहे, तिघही जे आता कॅन्डिडेट आहेत, त्यामुळे किती आव्हानं वाढतायत, हा तेढ वाढतोय.
नाही, निश्चितपणे नाशिक विभागाची शिक्षक मतदारसंघातली ही जागा शिवसेना महायुतीला सुटलेली आहे आणि दराडे साहेबांना त्या ठिकाणी उमेदवारी माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषित केलेली आहे आणि शिवसेना महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही त्यांचा अधिकृत ए बी फॉर्म सकट फॉर्म त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. राहिला विषय इतर कोणी जर फॉर्म भरलेला असेल तर वरिष्ठ पातळीवर या संदर्भातली चर्चा होईल आणि ही जागा शिवसेनेला सुटल्यामुळे इतर पक्षांचे जर कोण असतील महायुतीचे तर ते त्या ठिकाणी माघार घेतील.
नाही, पण कुठेतरी विसंवाद वाढतोय लोकसभा निवडणुकीमधल्या या सगळ्या अ,
बिलकुल असा काही विषय नाही. दराडेजींनी आता जसं आपल्यासमोर नमूद केलं की गेले काही वर्षांचा अनुभव पाहता आत्ताच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगले निर्णय शिक्षकांच्या संदर्भात त्या ठिकाणी संपन्न झालेले आहेत, ऐतिहासिक निर्णय झालेले आहेत आणि म्हणून निश्चितपणे दराडे साहेब त्या ठिकाणी विजयी होतील.
पण मग तिन्ही पक्षांना स्वतंत्र उमेदवार का द्यावे लागले?
एक उमेदवार नाही
नाही, मी आपल्याला सांगितलं की माघारीची वेळ आहे ना अजून, आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे.
नाही, मग असं करत करत निवडणुकीतनं माघार
ऐन वेळेत
माघारीच्या त्या विविध कालावधीच्या आत त्या ठिकाणी माघारी होतील.
घेण्याची वेळ येते.
आपण विनंती करणार अजित पवार गटाच्या
आपले निर्णय
आता माननीय
उमेदवाराला आपण माघारीची विनंती करणार.
नाही गेलं आताच बाजूला.
माननीय नाही नाही नाही
नाही नाही त्याच्यावर.
माननीय आमदार साहेब, जिल्हा प्रमुख महोदय सगळे आम्ही सोबत आहोत ना पक्ष म्हणून.
अजित पवार गटाच्या उमेदवाराला माघारीची विनंती करणार.
निश्चितपणे आता ही जागा जर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी जर शिवसेनेला सोडलेली आहे तर सरळ आहे.
दादा, असं लोकसभेमध्ये झालं होतं, छगन भुजबळांनी उमेदवारी मागितली.
तर गुळवेंना मिळाल्यामुळे तुम्ही हा मार्ग स्वीकारला.
मुळीच नाही, मी उत्सुक नव्हतो आणि मी तिथं कधी मागितली नाही उमेदवारी. मला सपोर्ट द्या हे सुद्धा सांगितलं. ऑलरेडी मी अपक्ष म्हणून काम केलं. अपक्ष काम केल्यामुळे मला पाच वर्ष शिक्षकांचे खूप कामं करता आले. देवेंद्र साहेबांबरोबर करता आले, उद्धव साहेबांबरोबर करता आले आणि शिंदे साहेबांबरोबर. आता सध्याचा आमच्या शिक्षक संघटनेत सगळ्यात रेट होता का ह्या मुख्यमंत्री इतकं भरभरून दिलं का बारा वर्ष बिगर पगारी लोक काम करत होते. आज प्रत्येकाची चूल पेटवण्याचं काम या सी एमने केलं. म्हणून माझ्या संघटनेच्या लोकांचा खूप आग्रह होता का काही झालं तर शिंदे साहेबांसारखा शिक्षण मंत्री आपले केसरकर साहेब यांच्यासारखा शिक्षण विभागाला अद्याप माणूस लाभलेला नाही. त्याच्यामुळे शिक्षकांच्या सगळ्या संघटनेच्या आग्रहास्तव मी आज ए बी फॉर्म स्वीकारला.
महाविकास आघाडीकडनं संदीप गुळवे यांना उमेदवारी.
दादा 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 दादा
मी आव्हान वगैरे काहीच नाही.
दादा आता फरक एवढा की दोघांकडे एबी फॉर्म, दोघांकडनं एबी फॉर्म दिले झालेले आहेत आणि यावेळेस मागच्या वेळेस जो गोंधळ
काही.
मी सांगितलं ना की वरिष्ठ पातळीवर या संदर्भामध्ये चर्चा होईल.
झाला तो शिवसेना आणि राष्ट्रवादीमुळे झाला.
ही जागा महायुतीमध्ये शिवसेनेला सुटलेली आहे, त्याच्यामुळे दराडे अधिकृत उमेदवार महायुतीचे आहेत. ज्याने कोणी आणखी महायुतीच्या पक्षाने भरलेला असेल तर ते माघार होईल.
वरिष्ठ पातळीवर कुठे समन्वय पराभव दिसला मतदारसंघाच्या निवडणुकीत बंद नेहमी काँग्रेस
बिलकुल बिलकुल असा काही विषय नाही. आम्ही सर्व एकमेकांच्या संपर्कात आहोत आणि महायुतीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार म्हणून दराडेजी निवडून येतील.
दादा, नाशिक लोकसभेतला पराभव कशामुळे झाला, तुमचं काय?
मला वाटतं की या संदर्भामध्ये आपण एकदा निवांत चर्चा करू. आम्ही पण या गोष्टीचं आत्मचिंतन करतो आहोत, काही बाबी केलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये आम्ही दुरुस्ती करू.
नाही, पण आता काय सांगितलं जाणार?
तिथे सांगू ना,
या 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 जिल्ह्याच्या पराभवाची जबाबदारी कोण स्वीकारणार आहे?
मी स्वीकारतो.
दादा,
जर मी इकडचा प्रमुख पदाधिकारी आहे, पक्षाला जे काही अपयश आलं असेल तर त्याची जबाबदारी माझी आहे.
किशोर दराडेंना जसा तुम्ही न्याय दिलेला आहे.
उपमुख्यमंत्र्यांनी जबाबदारी स्वीकारली राजीनामा देण्याची, मला मुक्त करा, आता आपण काय करणार आहे?
तुम्ही तुम्ही सांगाल तर मी पण मुक्त व्हायला तयार आहे.
नाही दादा,
ताईंची माहिती ताईंची
हा, काही नाही.
किशोर दराडेंना जसा न्याय दिला तसा नरेंद्र दराडेंना पण तुम्ही न्याय देणार आहात.
ताई ताई द्या ताई.
ताईंची बाईक.